तासात उभे राहिलेले नसेल गाडी तास मोकळं ठेवा. सुटला पहिला गट सुटला. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला.
एक सुटला, एक बाद झाला आणि एकटाच पळतोय. ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानात या ठिकाणी नाव केलं असा बकासूर आणि त्यांच्यासोबत पळतोय. ज्या मालकाचा आज वाढदिवस आहे त्या मालकाचा साई. गाडी क्रमांक एक चा निकाल, एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, संतोष शेठ साळुंके आणि स्वामीसाई सचिन शेठ घरात कडा ओवले यांचा अक्रम हिंद केसरी एकादशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर आज या बैल मालकाचा वाढदिवस आहे. समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा या ठिकाणी अकरा अकरा साई पाहिला. साई आणि बकासूरची सुंदर अशी गाडी पावली. बबलू चाचानं गाडी सेमीला पात्र. घ्या दोन लावून घ्या. एक वाती बोलला.